Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
15 लाख 51 हजार रूपयांचा एम.डी. अंमली पदार्थ कब्जात बाळगून वाहतूक करणाऱ्या एकास अटक, LCB ची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने अवैध धंदे, अंमली पदार्थ साठा करीत असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी करवीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये संकल्पसिद्धी हॉलचे समोर रस्त्याच्या पलीकडे कोल्हापूर महानगरपालिकेचे मोकळ्या मैदानामध्ये एक व्यक्ती ग्रे कलरचे MG Hector वाहनामधून अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या हेतूने वाहतूक करणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व इतर स्टाफ यांचेसह दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी खात्री करून छापा टाकला असता एक इसम हा त्याच्या मालकीचे MG Hector या वाहनामधून सदर ठिकाणी आला. सदर वाहनास सापळा लावून ताब्यात घेतले व वाहन चालक यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव समीर उर्फ साजन उर्फ पाबलो गुलाब शेख, वय वर्ष 31, राहणार नाना पाटील नगर कोल्हापूर, मूळ राहणार बारामती पुणे असे असल्याचे सांगितले. त्याची दोन पंचाचे समक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे 12 ग्रॅम MD drugs मिळून आले आहेत. त्यानुसार छापा कारवाई करण्यादरम्यान त्याचे ताब्यातून गुन्ह्यात वापरलेले वाहन, मोबाईल व MD drug असा एकूण 15 लाख 51 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर इसमाचे ताब्यात मिळून आलेला MD हा अंमली पदार्थ त्याने मनीष रामविलास नागौरी, राहणार सांगली नाका इचलकरंजी, तालुका हातकणंगले याचेकडून घेतला असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यानुसार पोलीस पथकाने तात्काळ इसम नामे मनीष रामविलास नागौरी यास ताब्यात घेतले आहे. वरील नमूद दोन्ही आरोपित यांचे विरुद्ध करवीर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे हे करीत आहेत. नमूद दोन्ही आरोपित यांच्याकडे कसून चौकशी चालू असून सदर गुन्ह्यातील इतर आरोपित यांचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्यातर्फे शोध सुरू आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.